जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा. जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा.
हाय नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? ksk dadus channel तुमचं पुन्हा महोत्सवला आलो. तिथे पाहूया आता इथे कसे कसे आंबे आहेत, कारण की आता आंब्याचा महोत्सव सीझनच चालू झालेला आहे. तिथं आलेलो आहे मी इथं, तुम्हाला दाखवतो इथं कोणत्या कोणत्या प्रकारचे आंबे आहेत. आणि आता इथं भरपूर दिसतात, भरपूर आंब्याचे दुकान आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आंबे पाहायला मिळतील तुम्हाला. ब्लॉगमध्ये राहा, तुम्हाला दाखवतो सगळं. कोकण आंबा महोत्सव. आंबा महोत्सवला मी एकटाच नाही आलो, आपल्यासोबत बायको पण आलेले आहे. आले, तुला लय आंबे आवडते. मित्रांनो इथं बघा आंबा महोत्सव मध्ये पण याने सर्व प्रकारचे मसाला आणले आणले. घावणं पीठ आहे, आंबोळी पीठ आहे, वडे पीठ आहे, कोल्हापुरी मसाला आहे, आगरी मसाला आहे, संडे मसाला आहे, तिलकुट चटणी, लसूण लसूण चटणी,
चिंच घेऊ.
आंबोली पीठ पण आहे, हे फणसाच्या वड्या. आंब्याचा कोकण महोत्सव असल्यामुळे इथं फक्त कोकणातलेच आंबेच आंबे आहेत, देवगड आणि रत्नागिरी, बाकी दुसरं काही नाही मित्रांनो. मला वाटलं तर खूप काय काय व्हरायटी असते, पण कोकण महोत्सव असल्यामुळे तो आंब्याचा प्रकार फक्त देवगड आणि हापूसच आंबा आहे. इथं लोणचांचं पण आहे मित्रांनो, सगळ्यांचं आहे बा, लिंबू लोणचं, लसूण लोणचं,
औषधी असतो म्हणतात.
आंबा फ्राय लोणचं, लोणचं, आंबा लोणचं.
हा त्यांना थंड म्हणजे हे साखरेचं गुळा गुळातलं पाहिजे, गुळातलं करून देते मी ते, कारण काय इथे मी आणून ठेवते कॅन.
द्या का आम्हाला पण आंबा कुल्फी. किती? चाळीस रुपये. किती? चाळीस रुपये.
हा, चाळीस रुपयाला एक.
द्या एक आंबा आंबा कुल्फी खायला आलो मी, खातो आता मित्रांनो. आलो.
पैसेवाला आहे. घ्या. मस्त. मित्रांनो, हे आपल्याला आता इथं सर्व माहिती सांगतील आंब्याबद्दल त्याबद्दल कसे काय. काय नाव तुमचं?
मयेकर, अमरीश मयेकर.
मयेकर.
मयेकर बंधू.
म्हणजे तुमचंच आहे मयेकर बंधू.
हो.
आता याच्यातला कोणता आंबा पायरी आहे, कोणता देवगड, कसं आपल्याला ओळखता येणार?
हा पायरी आहे, पायरीला असं टोक असतं, पायरी पायरीला असा असतो आणि आंबट गोड असतो स्वाद, वेगळाच स्वाद असतो हापूसपेक्षा.
हम्म
हा हा हापूस आहे देवगडचा. देवगडमध्ये असं गोल फळ असतो आणि रत्नागिरीमध्ये असं लांबट फळ असतो.
रत्नागिरीला असं लांबट असतो.
लांबट असतो जास्त, गोड पण असतो पण असतो पण ते लांबट असतो. देवगड हा त्यामध्ये किती दिवस लागतो?
आणि तुम्ही इथे लिहिले आपण पेंड्यामध्ये पिकवतात, पेंड्यामध्ये पिकायला,
किती दिवस? पूर्ण आठ दिवस तरी पाहिजे चांगला पेंडा.
आणि तुम्ही झाडावरून कसे काढतात?
आठ झाडावर उतरून उतरून घळ असतो, घळ म्हणून असतो, घळाने काढावा लागतो. झाडावर उतरून असून त्याला दांडी ठेवावी लागते. ही दांडीची दांडी मोडली की असे डाग होतात. असं दांडी दांडी मोडली आणि असं चीक आणि असं चीक आला की असं डाग होतात.
अच्छा. तुम्ही पेंड्यात पिकायला किती दिवस लागतात तरी?
डाग तर
पेंड्यामध्ये पिकायला तयार व्हायला?
पेंड्यात एखादा आठ ते दहा दिवस लागतात साधारण. एक साधारण एक एक पेटी तुम्ही आठ दहा दिवस पेटीत ठेवणार तर डझनभर सुरुवात होणार आणि तो आंबा तो राहतो काढल्यानंतर.
हा
प्युअर पेंड्यात ठेवायचं असेल तर.
हा, हे को ते कोणते ते कोणते तुमच्याकडे?
तो फळ देवगड गोलट आहे, गोलट.
हा बघा किती छान आहे आंबा. काय कसे भाव दिले सर्वांचा?
हा सातशे पासून हजार पर्यंत असं भाव आहे.
सातशे पासून ते हजार रुपये, म्हणजे डझन.
हजार रुपये डझन,
सातशे रुपये डझन, रुपये डझन ते हजार रुपये डझन.
हजार रुपये. यंदा आंबा दहा दहा टक्के पण नाही आहे, त्यामुळे महाग आहे तो.
हा काय मग आता हे कच त्यांना किती दिवस जाणार तयार व्हायला?
हा पायरी आहे, पायरी लवकर पायरी लवकर पिकतो, चार दिवसात येतो. चौथ्या दिवशी चांगला तयार होतो.
मित्रांनो, आता आपलं सर्व फिरून झालेलं आहे. तुम्ही बघितलं असेल कशी असेल कशी आंबे आहेत आणि कसे काय ते पिकवत तयार करतात. इथे जात आंब्यातले होते म्हणून देवगड, हापूस आणि पायरी हे तीनच प्रकार आपल्याला बघायला भेटले. तर पुढच्या वेळी पुढच्या वेळी कुठला चांगला महोत्सव असेल तर मी नक्की आंब्या अजून दाखवेल. आणि हे खूप आंब्यासारखे तर अजिबात लागत नाही, काय चाळीस रुपयाचा आहे माहिती नाही.
ठाण्याला कोण राहत असेल की ठाण्याच्या बाहेर जरी कोण राहत असेल तर इथे मस्त महोत्सव लागलाय. ज्यांना आंबा आवडतो, आता आंबा प्रेमी जे कोणी असतील त्यांनी इथे येऊन बघू शकता. खूप प्रकारचे आंबे.
आंबे
तिथे गेलं तरी खमंग असा वास येतो आंब्याचा. माझा तर फेवरेट आहे आंबा.
हा आंब्याचे तर आंबा मस्त वास येतो, मस्त वास येतो.
हा हा आणि तिथे मोस्टली कोकणी, मालवणी ह्या गोष्टी जास्त आपल्याला भेटतील.
आंब्याचं सीझन म्हटलं की
आणि आंब्याचं मोस्टली बोलतात ना ते कोकम वगैरे, ते कोकणातलं असतं मेवा कोकणाचा बोलतात ते काजू, ओले काजू सुद्धा इथे काजू, ओले काजू पाहिजे असतील तर इथे होता फणस बघायला नाही भेटत.
भेटतात, ज्यांना कुणाला
सगळे सगळे आंबे, कुरवड्या वगैरे इथे हे पण भेटतं. काय ते बोलतात ते कुळदी, काय ते पीठ असते ते, परत आंब आंबोळी आहे, परत ते घावणे असतात त्याचं पीठ, म्हणजे सर्व प्रकारचं पीठ आहे इथे.
आंबे आले, आंबोली आहे, आंबोली आहे, मसाल्याचे पण सर्व प्रकार भेटते.
मसाले पण भरपूर आहेत इथे.
आणि लोणचंच पण आहे ना तिथं, ते घरातच बनवलेलं होतं मित्रांनो.
हम्म. आंबे आंबे पण आहेत, म्हणजे छान आहेत एकदम आंबे. आणि रेंज पण एवढे काही जास्त नाही, सातशे पासून स्टार्ट आहे. आता भरपूर दुकान आहेत म्हटलं की तिथे सर्वांचे वेगवेगळे रेंज आहेत, पण पण आंबे असे गरवाले आहेत, असे नाहीत की एकदम असे पातळ आहेत किंवा साईज कमी आहे.
तर सर्व आता आंबे नाही आले जास्त, हा तेव्हा ते भाव वाढलेला आहे.
बरोबर आहे. हम्म. भाव भाव म्हणजे वाढलेलाच आहे, आता सरस महाग झाले तर त्याप्रमाणे पण आंब्याचे भाव वाढलेच नाही.
काय एवढं काय
ठीक आहे, आंबे सध्या कमी चाललेत मार्केटमध्ये, मुंबईला तर कमी चालले, तर कमी चालले. तर नक्कीच महोत्सवला या,
आता आमचं पाहून झालेलं आहे, पेमेंट करा इथे.
पण नक्की विजिट पण नक्की.
एकदा व्हिजिट करा इथे. ज्यांना आंबे आवडतात त्यांनी नक्कीच व्हिजिट करा. करा रेंज मध्ये चांगले मस्त आंबे भेटतात इथे.
आता आपण घरी घरी निघालेलो मित्रांनो. जस्ट मला डॉमिनोजचा एक मेसेज आला मेसेज आला फोर्टी नाईनला एक पिझ्झा आहे. हा बघ, ही ऑफर होती फोर्टी नाईनला एक पिझ्झाची. डॉमिनोजमध्ये आलो पिझ्झा बघायला, मग ते फोर्टी नाईनचा काय कोणता होता पिझ्झा, तर असे पार्ट असे पार्टनरशिप वगैरे नाही आहे. तर फोर्टी नाईनला विचारला तर दोन पिझ्झा घेतल्यावर एक पिझ्झा आम्ही ऑनियन घेतला आणि एक क्लासिक घेतला.
फोर्टी नाईन ला
आपले शंभर रुपये एकशे दोन रुपयामध्ये झाले झाले दोन पिझ्झा घेतले, ऑर्डर केल्यात. आणि पार्टनरशिपवरून आठवलं मित्रांनो, आपल्याला एक मेल आला आहे की ते आपल्याला पार्टनरशिपमध्ये एक प्रोडक्ट पाठवणार आहेत.
ब्रँडचा
ते आपल्याला मी त्याचा गिव्ह अवे ठेवणार आहे. तर आता त्यांचा पाचशे सबस्क्रायबर पाहिजे, तर आपले पाचशे सबस्क्रायबर लवकरात लवकर करा.
क्या क्रायटेरिया क्या?
मग ते ब्रँड ते ब्रँड आपल्याला त्याने आपला ॲड्रेस वगैरे घेऊन ठेवला आहे. आपले जसे पाचशे सबस्क्रायबर आपल्याला ते एक प्रोडक्ट पाठवणार आहेत, मग मी ते गिव्ह अवे ठेवणार आहे. तर लवकरात लवकर पाचशे लवकर पाचशे सबस्क्राईब करा, म्हणजे ते तुम्हाला मी गिव्ह अवे करून तुम्हाला ते प्रोडक्ट आमचा पिझ्झा पण येईल. हे बघा दोन पिझ्झा आलेत मित्रांनो आपले. आता इथे खायला तर खायला तर नाही मित्रांनो, हे पिझ्झा वगैरे मस्त आलेत. आता खाऊया आपण घरी जाऊन. चला चला तर मग.
The next day.
संपून.